काय समस्या आहेत आपल्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये?
नमस्कार. सर्वात पहिले तुम्ही इथं आले आमच्या प्रभाग क्रमांक 7मध्ये, तर सगळ्यात पहिले तुमचे आज आभार. आपण आता प्रभाग क्रमांक 7 म्हणजे जो भोसरी विधान मतदारसंघ आहे आणि जे भोसरी मतदार विधानसभेला नाव आहे तेच ह्या प्रभाग क्रमांक 7चं नाव आहे भोसरी गावठाण प्रभाग क्रमांक 7. प्रभाग क्रमांक 7ची सुरुवात ही आपली पूर्वेपासून होते, खंडोबा माळापासून ते लांडेवाडी त्याचा शेवट होतो, बरोबर आहे. दक्षिण उत्तर प्रभाग आहे, इकडं आलं तर सीमी येते आणि ह्या बाजूला आलं तर आपलं डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज किंवा अंकुश लांडगेपर्यंत आपला प्रभाग जातो. सगळ्यात एटीचा प्रभाग व शानदार प्रभाग हा भोसरी गावठाण प्रभाग क्रमांक 7 आहे. यातील 25% मतदान, इथं टोटल मतदान आहे 40,000, त्यातलं 10,000 मतदान हे फक्त पुन्हा नाशिक हायवेच्या अलीकडे आहे. म्हणजे तिथं आपला खंडोबा महाप्रदेशीचा किंवा फुगे, आज फुगे प्रामा किंवा इकडे जालिंदर बापू शिंदेच्या चाळीपासून इथं आपला 10,000 एक खट्टा मतदान आहे. तर सांगायचं तुम्हाला इथं विकास कामं 4 नगरसेवक कोणी आले नाही, कोणीच नाही आले.
कोणीच नाही आले.
या एवढ्या याच्यात कधीच नाही आले. कधीतरी आपलं गणपती गणपती आरतीला यायचं, शोषा करायचा, वर्गण द्यायची आणि निघून जायचं. प्रशासन तर इथं आलंच नाही. आणि इथली जी मुलं होती, ज्यावेळेस 2007-17 साली इलेक्शन झालं त्यावेळेस मुलं 10-10 वर्षाची होती, आता ती मुलं झालीत 18 वर्षाची. तर त्यांना स्थानिक नगरसेवक कोण आहे हे पण माहिती नाही. सगळ्यात महत्त्वाचं आता ह्या ठिकाणी कसं वरिष्ठ लोक आहे, समजा आपलं फुगे अण्णा आहेत किंवा प्रकाश भाऊ आहे, त्यानंतर संभाजी फुगे आहे, इकडं सगळे बरेचसे आहेत मंडळी. तर ह्या मंडळींच्या आधारे आमच्यासारखा सर्वसामान्य वर्ग ह्या ठिकाणी जगतो. सगळ्यात सगळ्यात जास्त काय आहे, कामगार वर्ग हा खंडोबामध्ये राहिला. इथं जवळपास सगळ्यांच्या रूम आहेत. काय आम्हाला काय अडीअडचण आली तर आम्ही पहिले ह्यांच्याकडे धाव घेतो, हे आम्ही आमच्या अडचण सॉल्व्ह होतं. पण ह्यांच्याच अडचणी सॉल्व्ह नाही होत तर ते आमच्या काय अडचणी सॉल्व्ह करणार. त्यामुळे
या एवढ्या 5 वर्ष जेव्हा त्यांचा काळ होता, त्याच्यानंतर प्रशासक राज होता, कोणच फिरकलं नाही. काय अपेक्षा होत्या तुमच्या त्यांच्याकडे?
अपेक्षा हे काय नाही, रोड, लाईट, पण पाणी, बाकी काय अपेक्षा आहे यांच्याकडनं? हे काय वैयक्तिक कोणती कारणं सोडवणार आहे? त्यामुळे इथल्या स्थानिक गाववाल्यांना आपली सूचना आहे, एकतर तुम्ही उभं राहा किंवा तुमच्यातून एखादा स्थानिक उमेदवार द्या. आपली 10,000 मतदान आहे. आणि राहिला प्रश्न पक्षाचा, आम्हाला कुठलाही पक्ष चालतो, सगळं कुठल्या पक्षाचं नाव नाही घेणार, पण वंचित आघाडी असली तरी आम्ही त्याचं एकनिष्ठेने काम करू. फक्त स्थानिक खंडोमाळातला उमेदवार असो, भले ह्या त्या टोकाचा असो किंवा तो टोकाचा असो किंवा ह्या इकडचा असो, इथं पुन्हा नाशिक हायवेच्या अलीकडं आम्हाला आहे ना त्याचा हात धरून काम करून घेता येईल. कारण जे नगरसेवक आले ह्याचे चेहरे जर तुम्ही कोणाला विचारले तरी सांगणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, एकही नगरसेवकांनी काय काम नाही केलं. शेवटी आम्ही आंदोलन उभारलं काय की आता थोडं आमदाराच्या वाढदिवसाच्या 2 दिवस एकच बोर्ड लावला, बरोबर आहे, तर पाणी चालू झालं. पूर्वी ज्यावेळेस आम्ही म्हणजे मी आमचे आजोबा आले इथं, आजोबांनी इथं रूम चाळ बांधली, चाळीतून आलं एक खंडोबा मंदिरापासून पाण्याची लाईन होती आम्हाला घरापर्यंत, एकच नळ होता आपला. आजची परिस्थिती अशी आहे की जर इथून लाईन तिथपर्यंत नेली ना तरच प्यायला पाणी मिळेल, नाही तर प्यायला पाणी मिळत नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत दिवसाआड पाणी आहे आणि एक दिवस गॅप पडला ना तर 3 दिवसाचा गॅप होतो. पाणी, वॉशरूम, संडास, बाथरूम कशासाठी शिल्लक राहणार? माता भगिनी कसं काय करणार? इथं काय सगळी शाळेची मुलं आहेत, कामाची मुलं आहेत, सगळे प्रत्येक जण जॉबला आहे. तुम्ही 8 वाजता आले ना इथं गर्दी फुल असते. हा डीपी रोड आहे, हा डीपी रोड का नाही झाला? याच्यावर तुम्हाला सँक्शन भेटतं, मग हा डीपी रोड बनवत का नाही? अडचण जबाबदार कोण म्हणजे?
काय याला जबाबदार कोण आहे, म्हणजे का नाही झाला? सँक्शन झाले प्लॅन.
स्थानिक माणूसच कोण येतो? स्थानिक माणूस खंडोबातला निवडूनच नाही आला अजूनपर्यंत. आमचा जालिंदर बापू शिंदे निवडून आला, पण बाजूच्या प्रभागातून आला. खंडोबा माळला नगरसेवक लाभलेलाच नाहीये. म्हणजे माझ्या कारकिर्दीत स्थानिका जो एखादा समजा आता भीमाताई फुगे ते पण दिघी रोडचे, बरोबर आहे, ते तिकडं आले दिघी रोडला. खंडोबाला स्थानिक नगरसेवक नाही लाभला.
आता काय अपेक्षा काय आहेत तुमच्या?
अपेक्षा काय नाही, इथे एकतर काय आहे, त्यांनी स्थानिक नगरसेवक द्यावा खंडोबाचा, मग पक्ष कुठलाही असो किंवा एखाद्या आमच्यासारख्या उमेदवाराला संधी द्यावी. मग संधीचं सोनं कसं करायचं हे आम्ही करून दाखवतो तुम्हाला. कारण काय आहे, जोपर्यंत प्रशासनाची पकड नसते आणि पद नसतं तोपर्यंत माणूस काम नाही करू शकत. काय आहे, आज युवा पिढी चिडलेली आहे, लक्षात घ्या. आपण सगळं आता राजकारण बघतो, पण तुम्ही काम पाहिजे, नुसतं शोषा नको, तुमचं सोशल मीडिया नको, काम काम बोलताय.
आणखी काही काम आहे जी या ठिकाणी या प्रभागात व्हायला पाहिजे? आपण पाहतोय लांडेवाडीचा परिसर म्हणजे मोठा प्रभाग आहे हा, भोसरी विधानसभेच्या मध्यमभागी येणारा प्रभाग आहे हा. काय आणखी विकास कामे तुम्हाला अपेक्षित आहे जी व्हायला पाहिजे होती मात्र ती झाली नाही, ज्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे?
या ठिकाणी कसं आहे, लोकांना बसायला चेअर नाहीये, कुठं सावली नाही, वाचनालय नाहीये, बरोबर आहे. मंदिराच्या आजूबाजूला घाण असते. तुम्ही आता बघता, आता तर पाईपलाईन खोदायला सुरुवात केली, नाही नाही केलं. बघा आमची कळकळ काय माहिती का, आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा नाही, तुमचा रुपया नको आम्हाला, फक्त एक टाइम पाणी आलं पाहिजे 2 दिवसातून एकदा, भले एकच तास येऊ दे पण क्वालिटी येऊ दे, बरोबर आहे. लाईट खराब, लाईट येत नाही, रस्ते गायब. आता ते एकदा चेक करावं लागेल मला नगरपालिकेत की ह्या प्रभागात किती वेळा रोड झाले. कारण होतं काय माहिती का, ते आहे ते सगळे स्थानिक लोक आहे, कोणाविरुद्ध हे लोक बोलू शकत नाही. सांगणं एकच आहे, कुठल्याही पक्षाचा उमेदवार द्यावा, स्थानिक द्यावा, एक ते खंडोबात एखाद्या गावाल्याने उभं राहावं, आमचा त्याला सपोर्ट राहील, नाही तर आमच्या सरकारला उभं करावं, मग आम्ही दाखवतो काय आहे ते.